रस्त्यात झाले खड्डे की खड्ड्यात हिंजेवाडी, एका एका खड्ड्यातून निघाली माझी गाडी. IT park असतात काय तुम्ही विसरला सगळं, आणि रस्त्याच्या नावाखाली फक्त बुजवले थिगळं. 5 वर्ष झाले, अजून मेट्रो नाही चालू. रस्त्याने ट्रॅफिक इतके, मी गाडी कुठून कुठून घालू? या डोंगरात IT park आणून करणार म्हणे सिलिकॉन व्हॅली. पाणी व्हायला रस्ता नाही, ते पावसाळ्यात होते सारी नाली. मोठमोठे प्रोजेक्ट सांभाळणारे हे IT professional घरी जाताना एक एक तास अडकतात चौकात. रस्त्यावरचं ट्रॅफिक सारं दाखवून देतात अवकात. 10 किलोमीटर फ्लॅट माझा, मला जायला लागतो एक तास. रस्त्याने धूळ सारी, कसा घेऊ मोकळा श्वास? सर्व्हिस बेस्ड कंपन्या या साऱ्या, विप्रो, TCS, Infosys. सारं काम होतं माझं घरून आणि यांना पाहिजे वर्क फ्रॉम ऑफिस. आणि आम्ही म्हणतो यांना चांगले रस्ते, ड्रेनेज व्यवस्था आणा, आणि हे आम्हाला म्हणताय की हिंजेवाडी नाही तर हिंजवडी म्हणा.